नमस्कार मंडळी, कालभैरव महाराजांची पूजा आणि कालभैरव जयंती साजरी करण्याची पद्धत हिंदू धर्मातील विविध परंपरानुसार थोडीफार बदलू शकते. येथे एक साधारण पूजाविधी दिली आहे. कालभैरव महाराजांची पूजाविधी. नंबर एक, स्नान आणि शुद्धीकरण. सूर्योदयाच्या आधी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावे. नंबर दोन, पूजास्थळाची स्वच्छता. घरातील किंवा मंदिरातील पूजास्थळ स्वच्छ करावे आणि गंगाजल शिंपडावे. नंबर तीन, कालभैरव महाराजांची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापन करणे आणि त्यांची मूर्ती नसेल तर तुम्ही याच्यात त्यांचा जो फोटो असतो तो किंवा मग त्यांची छोटीशी प्रतिमा देखील समोर ठेवली तरीही चालते. आणि जसं की रोज संध्याकाळी आपण कालभैरव अष्टक स्तोत्र म्हणत असतो, तो नित्य नियमाने म्हणावा. जसं की आता नंबर चार, धूपदीप प्रज्वलित करणे, धूपदीप अगरबत्ती लावणे आणि वातावरण शुद्ध आणि शांत असे ठेवावे. मन प्रसन्न करणारे वातावरण असतील तर अतिशय उत्तम. आता तुम्हाला जर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा असेल तर याच्यामध्ये काही महत्त्वाच्या टिप्स आहे, त्या मी शेवटी दिलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर पाच, मंत्र जप. आता आपण कालभैरवाचे काही मंत्र बघणार आहोत. पहिला मंत्र आहे ओम भैरवाय नमः. दुसरा मंत्र आहे ओम कालभैरवाय नमः आणि तिसरा ओम ह्राम ह्रीम रूम फट स्वाहा. नंबर सहा, अभिषेक. जल, दूध, मध, दही आणि तूप या आणि गंगाजलाने अभिषेक करावा. नंबर सात, पुष्प अर्पण. लाल किंवा निळ्या फुलांनी पूजा करावी. नंबर आठ, नैवेद्य अर्पण. कालभैरव महाराजांना नैवेद्य म्हणून उडीद डाळ, काळ्या तिळाचे लाडू, गूळ धण्याचे मिश्रण असे नैवेद्य काही ठिकाणी अर्पण केले जातात. नंबर नऊ, प्रसाद वितरण. नैवेद्य वाटून घ्यावा आणि भक्तांनाही वाटावा. आरती. जय भैरवदेव किंवा कालभैरव अष्टकम म्हणत आरती करावी. कालभैरव जयंती कशी साजरी करावी आता आपण हे पुढे बघणार आहोत. नंबर एक, एकादशी किंवा अष्टमीच्या दिवशी काही भक्त उपवास करतात आणि काही फळाहारही घेतात. तर नंबर दोन, कालभैरव महाराजांची विशेष पूजा रात्रीच्या वेळी विशेष पूजा केली जाते, कारण हे रात्रदेवता आहेत. नंबर तीन, मंदिर दर्शन. शक्य असल्यास जवळच्या कालभैरव मंदिरात जाऊन दर्शन घेणे. नंबर चार, जागरण आणि कीर्तन. काही ठिकाणी भक्त रात्रभर जागरण करून भजन, कीर्तन आणि स्तोत्रपठण करतात. नंबर पाच, दानधर्म. गोरगरिबांना अन्नदान करणे आणि कुत्र्यांना खाद्य द्यावे.
आता आपण शेवटची म्हणजे विशेष टीप बघणार आहोत. कालभैरव महाराजांना मद्य आणि नॉनव्हेज नैवेद्य अर्पण करण्याची काही ठिकाणी परंपरा आहे, परंतु हे ज्याच्या त्याच्या प्रथेवर अवलंबून असते आणि त्यांना भगव्या किंवा काळ्या वस्त्रांनी पूजा करणे शुभ मानले जाते. आणि आता तुम्ही वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. आणि कुत्र्यांना अन्न दिल्यास विशेष पुण्य मिळते, कारण त्यांना कालभैरवांचे महाराजांचे वाहन मानले जाते. आणि अशा पद्धतीने आपण ही पूजा करून कालभैरवांना प्रसन्न करू शकतो. श्री स्वामी समर्थ.